नमस्कार मित्रांनो, आपल्या पिंपरी चिंचवड शहरात सोलापूर अ, शेळगी येथील आपले नागेश कुंभार म्हणून आहेत आणि ते आपल्या सोलापूरची चटणी झालं तर कडक भाकरी, पापड, कुरडाई या प्रकारचे सर्व आयटम ते इथं विकत असतात. अतिशय चांगला प्रतिसाद त्यांना इथं मिळतो आणि त्यांनी एक छोट्या स्पीकरच्या माध्यमातून सर्वांना याची माहिती देतात. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय काय करताय तुम्ही? कुठून, सोलापूरवरून का प्रॉपर?
हा, मी सोलापूरचा आहे.
हा.
मी प्रॉपर शेळगी या ठिकाणी पिंपरी चिंचवडमध्ये आलो होतो आणि त्यानंतर नोकरीला होतो.
हा. हम्म, हम्म.
टाटा मोटर्सला जॉबला होतो.
अच्छा.
टाटा मोटर्सचे जॉब तीन पिरियड झाल्यानंतर चाकणला प्लास्टिक ओमनियम या कंपनीत परमनंट झालो.
हा. हा हा.
साधारणपणे नऊ वर्ष परमनंटमध्ये जॉबला परमनंट जॉबला होतो आणि जॉब गेल्यावर माझ्या समोर माझ्या जीवनात पूर्ण अंधारच पसरला.
हा.
त्यानंतर मी काय करावं हे मला सुद्धा कळत नव्हतं जॉब गेल्यामुळं.
हम्म.
कोरोनाच्या काळात भरपूर कंपनीला इंटरव्ह्यू दिलो, पण इंटरव्ह्यू दिल्यावर मला साधारणपणे वीस बावीस हजार पगारच देऊ लागले. मग ते वीस बावीस हजार पगारमध्ये माझं काय भागत नव्हतं.
हम्म.
त्यामुळं मी स्वतःचा बिझनेस करण्याचा निर्णय घेतला, काही ना काही करून. ग्रामदैवत सोलापूर शिवयोगी सिद्धारामेश्वर असल्यामुळे त्यामुळे सोलापूरची लांबोटी चटणी आणि भाकरी प्रसिद्ध असल्यामुळं माझ्या डोक्यात आलं की बाबा आपण सोलापूरची चटणी आणि भाकरी आणून या ठिकाणी सेल करावं.
हम्म. अच्छा. हम्म.
सुरुवातीला मी सायकलवर
विक्री केली.
गल्लोगल्ली जाऊन भाकरी विकायचो, चटणी विकायचो.
हा.
त्यानंतर सायकलवर विकल्यावर मला थोडंफार प्रोत्साहन लोकांकडून भेटलं.
हम्म.
काही लोक तर हसत होते की बाबा पुण्यामध्ये
हम्म.
दो म्हणजे गरम भाकरी लवकर खात नाहीत लोक, दोन तासानंतर खात नाही ती, दोन तीन तासानंतर गरम भाकरी सुद्धा.
हा. आणि कडक भाकरी. बरोबर. हम्म. हा.
आणि हे माणूस कडक भाकरी विकायला चाललंय, लोकांना काय डोकं चालतंय काय कोणास ठाऊक म्हणून असं लोक नाव घेऊ म्हणजे नावं ठेवले.
हा. हा.
त्यानंतर मी काय जिद्द हरलो नाही. लोक नावं ठेवणारे तर ठेवतात, पण आपण याकडे लक्ष दिलं नाही, जिद्दीनं पुन्हा चा चालू ठेवलो.
हा. आपलं काम केलं पाहिजे.
मग त्यानंतर हळूहळू लोक माझ्याकडे कुतूहलाने येऊ लागले की बाबा हे काय आहे काय नाही.
हम्म, हम्म.
मी लोकांना सांगू लागलो की बाबा ह्या ठिकाणी अशा प्रकारे हे कडक भाकरी असते. ही भाकरी सोलापूरची, सोलापूर ग्रामीण भागात म्हणजे कर्नाटक, इकडं अक्कलकोट, गुलबर्गा या ठिकाणी सुद्धा या भाकरी तयार होतात.
हम्म. हा.
आणि एकदा या भाकरी तयार झाल्या, कडक झाल्या की साधारणपणे दीड दोन महिने या भाकरीनं काय होत नाही.
हम्म. हा.
आणि लोकांना पटवून सांगितलं आणि पटवून सांगितल्यावर लोकांना मी या ठिकाणी एका वाटीत दही, शेंगदाणा चटणी आणि भाकरी लोकांना एक एक घास खायला दिलं.
हम्म. सॅम्पल. हा.
खायला दिल्यावर मग त्यांना ते टेस्ट आवडली.
हा.
आवडल्यावर लोक येऊन स्वतः येऊन माझ्याकडने येऊन घेऊन घेऊन चालले घरी आणि घरात बसून त्याचा मनमुराद आस्वाद घेतले आणि कुटुंबियांना सुद्धा खाऊ घातले.
हा. हम्म.
त्यानंतर कुटुंबियांकडून, शेजारच्यांकडून पण रिप्लाय येऊ लागला की बाबा हे प्रोडक्ट कुठं भेटतं.
हा. हा.
एकच मिनिट हा, दस रुपये. हे प्रोडक्ट कुठं भेटतं आणि लोक एकमेकांना नंबर देत गेले किंवा ह्या माणसाकडे भेटतं.
हम्म.
आणि त्यानंतर माझ्याकडे लोक हळूहळू येऊ लागले आणि त्यांच्याकडून मला प्रोत्साहन भेटला. आज घरातून सुद्धा, घरात पण माझे माझ्या घरात पण हे प्रोडक्ट मी ठेवून आलेलो आहे.
हम्म.
घरातून पण सेल चालू आहे आणि माझ्याकडून पण मी हातगाडी घेऊन दररोज जवळ जवळ वीस ते एकवीस बावीस किलोमीटर मी चालत असतो.
अच्छा. हा. अच्छा.
सकाळी दहा साडेदहा वाजता गाडा चालू केला की संध्याकाळी साडेदहा अकरा पर्यंत मी एका ठिकाणी थांबत नाही, दिवसभर फिरत असतो.
हम्म. अच्छा अच्छा. यातून किती मिळते तुम्हाला काय?
या प्रकारे सध्या
बोला.
धन्यवाद.